नमस्कार, Shilpa's kitchen आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण थालीपीठची रेसिपी पाहणार आहोत. या मी 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा धने घेतलेले आहेत. हे आता आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. याची आपल्याला ओबडधोबड अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि त्यासोबत आता पुढचं आपण साहित्य पाहूया. आपल्याला थालीपीठाचं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी अशी मोठी मी प्लेट घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी ह्या कपाने 1 कप गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि दुसऱ्या कपाने मी 1 कप ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे आणि त्यासोबत मी आता यामध्ये अजून थोडंसं गव्हाचं पीठ वाढीव करत आहे मी, त्याच्यामुळे मी अजून अर्धा कप गव्हाचं पीठ वाढवलेलं आहे आणि त्यासोबत अर्धा कप मी बेसनचं पीठ पण टाकत आहे आणि माझ्याकडे मक्याचं पीठ होतं ते पण मी यामध्ये टाकणार आहे. तुमच्याकडे जे कोणते पीठ अवेलेबल असतील, जसे की बाजरीचं पीठ असेल, तांदळाचं पीठ असेल, ते तुम्ही सर्व पीठ मिक्स करून घेऊ शकता. जास्त प्रमाणामध्ये गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्या निम्म आपल्याला बेसन, बाजरी याचं पीठ घ्यायचं आहे. आणि त्यासोबत मी एक मोठी मूठ आपली पालक कट केलेली आहे आणि त्याच्याहून जास्त मी अशी कोथिंबीर बारीक कट केलेली आहे आणि 2 मध्यम आकाराचे कांदे पण मी बारीक कट करून घेतलेले आहेत. यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही पालेभाज्या ॲड करू शकता आणि त्यासोबत मी थोडीशी कांद्याची पात पण टाकलेली आहे. आणि यामध्ये तुम्ही जर कोणती रात्रीची तुमची भाजी उरलेली असेल ती पण यामध्ये भाजी तुम्ही टाकू शकता आणि त्यासोबत पीठ मळून घेऊ शकता. आणि सुरुवातीला जे आपण मिक्सरमध्ये पेस्ट वाटून घेतली होती, वाटण वाटून घेतलं होतं, ते हे यामध्ये मी टाकत आहे. आणि हे सगळं छान असं आता आपल्याला याचं एक मळून घ्यायचं आहे थालीपीठाचं पीठ आपल्याला. आता यामध्ये मी तेल पण टाकत आहे, 1 चमचा तेल टाकलेलं आहे मी. यामध्ये आता आपण हळद टाकून घेऊया आणि त्यासोबत आता चवीनुसार आपण मीठ पण टाकून घेऊया. मी 1 छोटा चमच हळद टाकलेली आहे आणि त्याचनुसार मी चवीनुसार मीठ पण टाकून घेते. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्या. जर त्याच्यामध्ये तुम्ही रात्रीची भाजी मिक्स करत असाल तर मीठ थोडंसं बेतानेच घाला, कारण भाजीमध्ये पण मीठ असतं. आता मी हे मीठ ॲड करत आहे. यामध्ये मी 2 चमचे मीठ ॲड केलेलं आहे आणि पाणी तुम्हाला आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकतच आपल्याला पीठ चुरून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी 1 चुटकी हिंग टाकलेला आहे.
आता हे सगळं जे साहित्य टाकलेलं आहे हे आपण छान असं पिठाला लावून घेऊया. म्हणजे सगळं आपण व्यवस्थित आधीच कोरडं सगळं मिक्स करून घेऊया आणि चांगलं मिक्स झाल्याच्या नंतर पाणी टाकून याला आपण छान असं मळून घेऊया या पद्धतीनं. मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण थालीपीठ करायला घेऊ. मी पोळपाट घेतलेला आहे आणि पोळपाटावर कॉटनचा रुमाल टाकलेला आहे. रुमाल ओला करून घेतलेला आहे मी आणि तुम्हाला दिसत असेल मी साईडला एका बाउलमध्ये पाणी पण घेतलेलं आहे. आपला हात पाण्याने ओला करायचा आहे आणि असा एक पिठाचा पेढा काढून घ्यायचा आहे आणि कपडा मी पुन्हा ओला करत आहे आणि याला आता या पद्धतीने हाताने असं थापून घ्यायचं आहे आपल्याला <coughs> पातळ असं. ज्या पद्धतीने तुम्हाला जाड हवं असेल तर तुम्ही जाड थापून घ्या किंवा पातळ थापून घ्या, तुमच्या आवडीनुसार. <coughs> पाण्याचा हात लावू लावू आपल्याला हे थापून घ्यायचं आहे छान पद्धतीने. आणि हे नाश्त्याला खूप छान लागतात थालीपीठ. याच्यासोबत तुम्ही दही देऊ शकता किंवा चटणीही बनवू शकता, मुलांच्या टिफिनमध्ये पण देऊ शकता. नाश्त्याचा खूप छान प्रकार आहे आणि त्याच निमित्ताने मुलांना मेथी किंवा पालक हे पण ते खाल्ले जाते. यामुळे थालीपीठ तुम्ही नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आत्तापर्यंत आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि व्हिडिओ आपल्या फॅमिलीसोबत फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही थालीपीठ कसं बनवता आणि तुम्हाला थालीपीठ आवडतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कमेंट केल्याच्या नंतर ते मला वाचायला खूप आवडतं तुमचे कमेंट. चला तर मग पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत मस्त रहा, खात रहा आणि Shilpa's kitchen पाहत रहा. आता हे थालीपीठ मी गॅसवर टाकलेलं आहे, तुम्ही पाहिलं असेल मी कसं गॅसवर टाकलं ते. आणि याला आता आपण जे होल केलेले आहेत त्यामध्ये आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे आणि याला चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि हे तुम्ही दही, चटणी, लोणचं कशासोबत पण तुम्ही सर्व करू शकता. माझ्याकडून सर्व केलेला व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्यामुळे मी तो टाकलेला नाही. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.